आज मला सांगायचं आहे की इतिहासकार आणि कादंबरीकार यांच्यामध्ये नेमका फरक काय असतो, तो फरक कसा असतो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे छावा कादंबरीचे लेखक शिवाजीराव सावंत आणि इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे यांच्यामध्ये घडलेला एक प्रसंग. एकदा काय झालं, शिवाजीराव सावंत बाबासाहेब पुरंदरेंना भेटायला गेले आणि त्यांना भेटायला गेल्याच्यानंतर शिवाजीराव सावंतांनी बाबासाहेबांना विचारलं, बाबासाहेब पुरंदरेंना विचारलं की बाबासाहेब, शिवाजी महाराजांच्या शेवटच्या क्षणाबद्दल मला काही माहिती तुमच्याकडून भेटेल का? त्या टायमाला बाबासाहेबांनी काही जो प्रसंग सांगितला, शिवाजी महाराज ज्या टायमाला शेवटच्या घटका मोजत होते त्यावेळचा तो प्रसंग होता. तर बाबासाहेबांनी सांगितले की शिवाजी महाराज बिछाण्यावरती झोपलेले आहेत, आजूबाजूला त्यांची सगळी सरदार मंडळी आहे सर्व, आणि शिवाजी महाराज बघतायत की सर्व सरदार मंडळी रडत आहेत. त्याच्यामध्ये सूर्याजी मालुसरे आहेत, हिरोजी फर्जंद आहेत, सोयराबाई आहेत, राजाराम महाराज आहेत आणि दिग्गज दिग्गज आणखी सरदार मंडळी आहेत. तर शिवाजी महाराजांचे काही शेवटचे शब्द होते. तर शिवाजी महाराजांचे शब्द असे होते की कोणी चुकूर होऊ नका. चुकूर म्हणजे दुःखी. ते आपल्या सरदारांना, मावळ्यांना सांगत होते की कोणी चुकूर होऊ नका, आला प्राणी राहत नाही, आला त्यास जावेच लागते. सर्व सांभाळा. सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरी नदीच्या पैलतीरापावेतो अवघा मुलूक आपला करा. सर्व तीर्थक्षेत्रे सोडवावीत, काशीचा विश्वेश्वर सोडवावा, सर्व सांभाळा. आता आम्ही श्रींचे स्मरण करतो, तुम्ही सर्वजण दालनातून बाहेर जा. तर त्यावेळेला सर्वजण रडत होते, महाराजांकडे बघत होते, जात होते बाहेर. त्यावेळी शिवाजीराव सावंत बाबासाहेबांना विचारतात की बाबासाहेब, सर्वात शेवटी कोण गेला असेल दालनातून बाहेर? तर त्यावेळेला बाबासाहेब पुरंदरे सांगतात की तिथे असलेल्यापैकी सर्वात सिनियर असलेल्यापैकी हिरोजी फर्जंद कदाचित बाहेर गेले असेल सर्वात शेवटी. बरं, ठीक आहे. शिवाजीराव सावंत परत बाबासाहेबांना विचारतात की बाबासाहेब, ज्या वेळेला हिरोजी फर्जंद बाहेर जात होते त्यावेळेला हिरोजी फर्जंद यांनी पाठीमागं फिरून महाराजांकडे बघितलं असेल का हो? हिरोजी फर्जंद म्हणजे तोच ना की जो आग्र्याच्या वेळेला शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत जेव्हा औरंगजेबाच्या कैदेत सापडले.